राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य सद्गुरू श्री विनयानंद महाराज मौजे वडगाव यांचं चरित्र. यांचा जन्म दिनांक बारा जानेवारी एकोणीसशे त्रेपन्न आणि निर्याण तिथी भाद्रपद शुद्ध द्वादशी शके एकोणीसशे बेचाळीस, दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार वीस. श्री दशरथ आणि सौ हौसाबाई धनवडे हे सदाचारी, सत्वशील, धर्मशील आणि कुटुंबवत्सल कुटुंब मांगूर, जिल्हा बेळगाव इथं आनंदानं संसार करत होते. या दाम्पत्याच्या पोटी बारा जानेवारी एकोणीसशे त्रेपन्न रोजी रात्री अकरा वाजून वीस मिनिटांनी एक पुत्ररत्न जन्मास आलं. बारशाच्या दिवशी या मुलाचं नाव कृष्णात असं ठेवण्यात आलं. हा कृष्णात म्हणजेच आमचे श्री कृष्णा दशरथ धनवडे तथा परमपूज्य स्वामी विनयानंद होत. बालपणापासून त्यांना व्यायामाची आवड होती. व्यायामासाठी ते तालमीत जात, त्यामुळं त्यांचं व्यक्तिमत्व सुदृढ, आखीव, रेखीव, तेजस्वी बनलं. लहानपणापासूनच ते अत्यंत कुशाग्र, मर्मग्राही, हुशार होते. त्यांचं शिक्षण एस एस एल सीपर्यंत झालं. पुढे ते श्री हनुमान दूध उत्पादक सहकारी संघ यळगुड इथं नोकरीला लागले. नोकरीच्या काळात त्यांनी आपल्या कार्याचा ठसा सहकार क्षेत्रात उमटवला. सदर संस्थेत दूध संकलन कर्मचारी, अकाउंटंट ते सेक्रेटरी या पदापर्यंत त्यांनी काम केलं. बेचाळीस वर्ष त्यांनी अखंड सेवा केली. त्यामध्ये त्यांनी कधीही सुट्टी घेतली नाही. यळगुड संस्थेत त्यांनी संगणकीय प्रणाली उभारली आणि कार्यान्वित केली. स्टाफ आणि इतर सेवकांना शिस्त लावली. अनेकांचा उद्धार केला. श्री विनयानंद महाराजांच्या सुविद्य पत्नीचं नाव सौ अंजना असून त्यांना विवेक हा एकुलता एक सदाचारी सुपुत्र इंजिनियर आहे. श्री विनयानंद महाराज यांना एकोणीसशे त्र्याहत्तर साली म्हणजे वयाच्या विसाव्या वर्षी परमपूज्य सद्गुरू निरंजन महाराज ढवळी मिरज यांचा अनुग्रह प्राप्त झाला. वेदांत, उपनिषद, सिद्धांत, पंचीकरण, बसवपुराण, कुराण इत्यादी ग्रंथ त्यांनी आत्मसात केले होते. त्यातील सार ते अत्यंत सोप्या शब्दात आणि परिणामकारकरित्या मांडत असत.
त्यामुळं श्रोते भक्तगण मंत्रमुग्ध होऊन जात. पुढे एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव या मंगल दिवशी त्यांचे सद्गुरू त्यांच्या निवासस्थानी आले आणि त्यांनी मंत्रसामर्थ्यानं अभिमंत्रित केलेल्या दुधाचा कप स्वतः थोडा पिऊन उरलेला प्रसादरूपी भाग कृष्णांना सेवन करण्यास सांगितलं आणि ये हृदयीचे ते हृदयी घातलं. त्यामुळं संप्रदायाचा ज्ञानशक्ती प्रवाह कृष्णांच्या अंतःकरणात प्रवाहित झाला आणि दिनांक बारा जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या मंगलदिनी कृष्णांना दीक्षा अधिकारपत्र सर्वांसमक्ष प्रदान करण्यात आलं आणि कृष्णा हे सद्गुरुपदी विराजमान झाले आणि त्यांचं विनयानंद असं नामाभिधान करण्यात आलं. एकदा हैदराबाद इथं रामकृष्ण आश्रमात ध्यानाला बसले असताना प्रत्यक्ष भगवान श्री रामकृष्णांची मृण्मय मूर्ती चिन्मय स्वरूपात त्यांच्याशी बोलू लागली. ठाकूरजी म्हणाले, मुला पुढे बैस, तुझ्याकडे एक महत्त्वाची जबाबदारी द्यायची आहे. पुढे निरंजन आश्रमाचं कार्य ठाकूरजींच्या कृपाशीर्वादानं पूर्ण झालं. परमपूज्य निरंजन महाराजांचे उत्तराधिकारी आणि मठाधिपती म्हणून श्री विनयानंदांनी सेवा केली. त्यांनी आपल्या संप्रदाय परंपरेचा शोध घेऊन उज्जैनी सद्धर्म सिंहासन शाखा समप्रमाण संदर्भासहित सिद्ध केली. या कामी त्यांना सांगलीचे प्राध्यापक केवा आपटे यांच्या चिमण संप्रदाय या ग्रंथाचा खूप उपयोग झाला. श्री मरुळाचार्य महाराज, श्री सिद्धलिंग महाराज, श्री सिद्धेश्वर महाराज, श्री कलमेश्वर महाराज, श्री निरंजन महाराज अशी त्यांची थोर सद्गुरू परंपरा आहे. प्रजापिता ब्रह्माकुमारी, वारकरी संप्रदाय, चिन्मय मिशन, रामकृष्ण मिशन, चिमण संप्रदाय अशा सर्व संप्रदायातील अनेक संतांशी त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. माझे पितृदेव तीर्थरूप अण्णा महाराज आणि तीर्थरूप विनयानंद महाराज यांचा फार स्नेह होता. जेव्हा जेव्हा त्यांची भेट होत असे तेव्हा तेव्हा अष्टसात्विक भाव जागृत होऊन दोघांच्याही नेत्रामधून अश्रुधारा ओघळत असत. त्यांचं अंतःकरण एकमेकांवर असलेल्या प्रेमानं उचंबळून येत असे. या दोघांमध्ये स्वभाव, राहणी, मार्गदर्शनाची पद्धत अशा अनेक गुणांमध्ये खूपच साधर्म्य होतं. सर्व संप्रदायातील संतांचा उचित गौरव व्हावा यासाठी श्री विनयानंद महाराजांनी निरंजन आश्रम मौजे वडगाव इथं संत रोहिदास जयंती, महावीर जयंती, बसवेश्वर जयंती, आद्य शंकराचार्य जयंती, बुद्ध जयंती, ख्रिसमस, कबीर जयंती, गुरुनानक जयंती साजरी करण्याचं नियोजन केलं आणि सर्व धर्म समन्वय साध्य केला.
दर्शनाला येणाऱ्या प्रत्येकाशी ते अत्यंत विनयानं वागत. मी महाराज वगैरे कोणी नाही, मी सामान्य माणूस आहे. तुम्ही मला या पदावर बसवलंय म्हणून मी बसलोय. मला काही ज्ञान नाही. आपण भगवंताचे, सद्गुरूंचे दास आहोत, असं ते सारखं म्हणत. आपण गुणग्राहक असलं पाहिजे, दोषांकडं दुर्लक्ष करा, न्यायानं जगा. दोष सोडून गुणग्राहकतेचा विचार ठेवला तर आपलं अंतःकरण शुद्ध होईल, वृत्ती शांत राहतील. कुणाचा द्वेष तिरस्कार करू नका, सर्वजण आपले बंधू भगिनी आहेत असा भाव मनात ठेवून ज्ञानदृष्टीनं सर्वांकडं पहा, असा त्यांचा उपदेश असायचा. प्रत्येकाला ते वाकून नमस्कार करायचे. लहान मुलांशीही ते अत्यंत प्रेमानं वागायचे, बोलायचे. साधी राहणी, साधा पोशाख असायचा. ते सदैव आत्मानंदात निमग्न असायचे. धर्मातील खरं तत्त्व कळावं यासाठी त्यांनी मार्गदर्शक ठरणारे अनेक दुर्मिळ ग्रंथ प्रकाशित केले. यामध्ये पॅसिव्ह योगा, गुरुगीता, विवेक चूडामणी, आत्मबोध, आत्माराम, सिद्धांत शिखामणी, सिद्धांत संहिता, प्रस्थानत्रयी, दासबोध, अज्ञेय मीमांसा, निजात्मस्वरूप, अष्टावक्र गीता, ब्रह्मसूत्र, उपनिषद, भगवद्गीता, तुकाराम गाथा, अमृतानुभव, ज्ञानेश्वरी अशा एकशे पन्नास ग्रंथांचा समावेश आहे. हे सर्व ग्रंथ V C H India dot com या संकेतस्थळावर त्यांनी विनामूल्य उपलब्ध करून दिले. एकशे पन्नास ग्रंथांचं अवलोकन करून शांभवी ज्ञान माहिती संदर्भासहित साधकांना उपलब्ध करून दिली. त्यांनी साधारणपणे दोनशे शिष्यांना दीक्षा प्रदान केली. प्रत्येकाच्या साधनेची प्रगती पाहिली. इसवी सन एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार वीस अखेर प्रत्येक रविवारी सकाळी दहा ते एक या वेळेत हुपरी इथल्या आपल्या कैवल्य या घरी त्यांनी साधकांना अध्यात्मज्ञान निरूपण केलं. मौजे वडगाव इथं दोन एकर जागेवर त्यांनी सद्गुरू निरंजन महाराजांचा प्रशस्त आश्रम, ध्यान मंदिर, अन्नछत्र आणि कल्याण मंडप या इमारतींचं निर्माण केलं आणि त्याची सर्व व्यवस्था लावून दिली. त्यांनी अनेक ग्रंथांना प्रस्तावना लिहिल्या, काव्यरचना केल्या. विविध ट्रस्ट आणि सेवाभावी संस्थांकडून त्यांना मानाचे पुरस्कार प्राप्त झाले. इसवी सन दोन हजार अकरामध्ये जगद्गुरू श्री शंकराचार्य करवीरपीठ यांच्याकडून पुरस्कार प्राप्त झाला.
त्यांनी इसवी सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार सतरापर्यंत वीस वर्ष आश्रमाचे मठाधिपती हे पद अत्यंत समर्थपणे भूषवलं आणि आपले उत्तराधिकारी म्हणून परमपूज्य सद्गुरू श्री आदिनाथ महाराज डूम यांना नेमून ते या जबाबदारीतून मुक्त झाले. अत्यंत प्रसन्न व्यक्तिमत्व, कुशाग्र बुद्धिमत्ता, अलौकिक प्रतिभा, भविष्याचा वेध घेण्याची क्षमता, गुरुचरणांवर प्रगाढ श्रद्धा, सेवाभाव आणि कमालीचा विनम्रपणा असलेल्या अशा परमपूज्य विनयानंद महाराजांनी वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी भाद्रपद शुद्ध द्वादशी शके एकोणीसशे बेचाळीस दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार वीस या दिवशी सकाळी आठ वाजता साधनमग्न अवस्थेत महानिर्वाण केलं. हे होतं परमपूज्य सद्गुरू श्री विनयानंद महाराज मौजे वडगाव यांचं चरित्र. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.